विटा येथील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श institute of technology and research सेंटरच्या इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पदविका विभागाचा विद्यार्थी सुजित बनसोडे याची महिंद्रा आणि महिंद्रा या कंपनीमध्ये निवड झाली. आदर्श इन्स्टिट्यूट महाविद्यालय व ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभाग नवनव्या नामांकित कंपनीत विद्यार्थ्यांना नोकरी मिळावी म्हणून सातत्याने प्रयत्नशील असतात. विविध ट्रेनिंग व गेस्ट लेक्चरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची द्वितीय वर्षापासूनच संपूर्ण तयारी करून घेतली जाते. त्यामुळे अंतिम वर्षापर्यंत नक्कीच विद्यार्थ्यांना नोकरी मिळते. त्याच आधारे पुण्याच्या महिंद्रा आणि महिंद्रा कंपनीमध्ये सुजित बनसोडे या विद्यार्थ्याची निवड झाली. सुजितच्या मेहनतीने त्याचबरोबरीने मार्क्स व टेक्निकल ज्ञानाच्या जोरावर त्याचीही निवड झाल्याची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील यांनी दिली. या निवडीबद्दल संस्थेचे संस्थापक सदाशिवराव पाटील आणि संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील यांनी महाविद्यालयाचे व सुजितचे अभिनंदन करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यकारी संचालक पी टी पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी, संचालिका पूजा पाटील यांनीही इलेक्ट्रिक विभागाचे, ट्रेनिंग प्लेसमेंट विभागाचे व सुजितचे कौतुक केले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य doctor P S Patil, training and placement विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक डी के जाधव, इलेक्ट्रिकल विभाग प्रमुख प्राध्यापक व्ही एन कारंडे, विभागीय टी पी ओ प्राध्यापक पी पी पाटील यांच्यासह सर्व विभाग प्रमुख व स्टाफ उपस्थित होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.